श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत श्री गणेशाला समर्पित असते. या दिवशी गणपतीची पूजा आणि उपवास केला जातो. संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने जीवनातील सर्व दुःख आणि हाल अपेक्षा ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम उपासक मानले जाते आणि सर्वप्रथम गणेशाची पूजा केली जाते. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा करणे अत्यंत आवश्यक मानले जाते. याशिवाय प्रत्येक महिन्याची चतुर्थी तिथी ही भगवान विघ्नहर्त्याला समर्पित असते. आपल्या हिंदू धर्मात चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आणि विशेष पवित्र असे मानले जाते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी व्रत साजरं केलं जातं. संकष्टी चतुर्थीला उपवासासह गणेशाची पूजा केल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या दूर होत असतात. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वेगवेगळी नावे असतात. तर अशातच या फाल्गुन महिन्यातील संकष्टी चतुर्थीला भालचंद्र संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखले जाते. हिंदू मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीला उपवास आणि पूजा केल्याने गणेश जो आहे तो प्रसन्न होतो. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने घरात सुख समृद्धी नांदते. अशा स्थितीतच आपल्याला हा जो संकष्टी चतुर्थीचा दिवस आहे तर तो कधी साजरा करायचा आहे, तर कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही सोमवारी 17 मार्च रोजी संध्याकाळी 7:33 सुरू होणार असून मंगळवार 18 मार्च रोजी रात्री 10:09 संपणार आहे. आणि चतुर्थी तिथीच्या दिवशी गणेशाची पूजा करण्यासाठी चंद्रोदयाची वेळ अतिशय शुभ मानली जाते. त्यामुळे सोमवार 17 मार्च रोजी भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले जाणार आहे. या दिवशी आपल्याला अतिशय प्रभावी असा हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्याला सकाळीच आपल्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून एक रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, आपल्या घराची, मुलांची, पतीची जोरदार प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून भगवान श्री गणेशाची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. संकष्टी चतुर्थीच्या व्रताच्या दिवशी सकाळी प्रथम लवकर उठावे, स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. त्यानंतर घर आणि पूजास्थान स्वच्छ करावे. नंतर पूजेच्या ठिकाणी एक पवित्र पाट ठेवावा आणि त्यावर श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. गणपतीसमोर तुपाचा दिवा लावावा. गणेशाच्या मूर्तीला जर तुम्हाला अभिषेक घालता आला तर अतिशय उत्तम. पाण्याने तुम्ही 11 वेळेस किंवा 21 वेळेस हा अभिषेक घालू शकतात. देवाला तुम्हाला पिवळ्या फुलांची माळ अर्पण करायची आहे, दुर्वा अर्पण करायची आहे, देवाला टिळक लावायचा आहे, मोदक, मोतीचूर लाडू किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. ओम भालचंद्राय नमः या मंत्राचा 108 वेळेस जप करायचा आहे. भालचंद्र संकष्टी चतुर्थीची व्रत कथा वाचायची आहे. शेवटी देवाची आरती करून पूजेची सांगता करायची आहे आणि नंतर घरातील लोकांना प्रसाद वाटायचा आहे. भालचंद्र संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतात. हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात, मानसिक शांती मिळते, जीवनात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो, आत्मविश्वास वाढतो आणि जीवनात अन्न आणि पैशांचा भांडार वाढत असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला संकष्टी चतुर्थी साजरी करायची आहे. तर उद्या हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला कधी करायचा आहे? सकाळी 10 वाजायच्या अगोदरच तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वस्तू लागणार आहे आणि हा उपाय करत असताना भक्तीने, विश्वासाने आणि श्रद्धेने जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होतील. बघा, आपला उंबरठा जो असतो तर तो आपल्या घराचा केंद्रबिंदू असतो. उंबरठ्यामधनं ज्या काही चांगल्या वाईट शक्ती असतात तर त्या प्रवेश करत असतात. ज्यावेळेस आपण आपल्या उंबरठ्याची पूजा करतो त्यावेळेस माता लक्ष्मी या खूप प्रसन्न होत असतात. कारण विष्णू पुराणामध्ये लिहिलेलं आहे की दिवसभरामध्ये 7 वेळेस माता लक्ष्मी ह्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात आणि 7 वेळेस आपल्या दरवाजामध्ये त्या उभ्या असतात. त्यामुळे आपला उंबरठा स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे. बघा, अशी काही लोकं असतात ना, त्यांची नजर आपल्या घराला लागते आणि त्यामुळे कुठेतरी आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती थांबून जाते. आपल्याला कधीच कोणत्याच कामात यश मिळत नाही, अनेक अडचणी येतात, अनेक संकट येतात, घरात आलेला पैसा टिकत नाही, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असतो. आपल्या मनामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा असतात, त्या आपल्या इच्छा पूर्ण होत नाही, अनेक संकटांचा आपल्याला सामना करावा लागतो. त्याचबरोबर मुलांची प्रगती थांबून जाते, घराची पतीची प्रगती थांबून जाते, मुलांच्या संबंधित अनेक अडचणी येतात, लग्न जमण्यामध्ये अडचणी येतात. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी आपल्याला त्या कष्टाचं, मेहनतीचं जर फळ मिळत नसेल तर ज्या या पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींवरती आपण जर हे उपाय केले तर याचे खूप खूप चांगले फायदे जे आहेत तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला सकाळी स्वच्छ आंघोळ झाल्यानंतर सकाळी हा उपाय करायचा आहे. आपल्या उंबरठ्यावरती तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, गोमूत्र टाकायचं आहे आणि संपूर्ण उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. ह्या पाण्याने आपला उंबरठा, उंबरठ्याची आपली चौकट, मुख्य दरवाजा व्यवस्थित स्वच्छ पुसून धुवून वगैरे घ्यायचा आहे.
त्यानंतर हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडंसं चंदन पावडर किंवा अष्टगंध जो असतो तर तो मिक्स करायचा आहे. त्याची तुम्हाला एक प्युरी तयार करायची आहे आणि त्यानंतर उंबरठा आपला या हळदीच्या साहाय्याने लेपून घ्यायचा आहे. म्हणजेच काय तर हळदीचं लेपन तुम्हाला या उंबरठ्यावरती द्यायचं आहे. हळदीचा जो लेपन आहे तर त्याने आपला उंबरठा सारवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्रकारचा दिवा तयार करायचा आहे. हा दिवा तयार करत असताना हा दिवा जे लांब वात असते तर त्या दोन लांब वातींची एक वात तुम्हाला तयार करायची आहे आणि त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. या दिव्यात तुम्हाला तूप टाकायचं आहे आणि एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटच्या खाली तुम्हाला एक विड्याचं पान ठेवायचं आहे. त्या विड्याच्या पानावरती एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, एक लवंग, एक वेलची, थोडीशी दालचिनीची पावडर टाकायची आहे आणि आपल्या उंबरठ्यावरती जायचं आहे. उंबरठ्यावरती तिथे तुम्हाला सर्वात प्रथम कुंकवाच्या साहाय्याने उंबरठ्याचा जो मध्यभाग असतो तर तिथे तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. मध्ये जे चार डॉट असतात तेही द्यायचे, कडेने ज्या दोन दोन रेषा असतात तर त्याही तुम्हाला द्यायच्या आहेत. त्या स्वास्तिकचे तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा एखादं लाल फूल वाहून पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला जो आपण हा दिवा घेतलेला आहे हा दिवा त्या स्वास्तिकवरती तुम्हाला ठेवायचा आहे. दिव्याची जी ज्योत आहे तर ती बाहेरच्या साईडला येईल अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायची आहे. पूर्व किंवा पश्चिम दिशेला बाहेरच्या साईडला तुम्हाला त्याची ज्योत करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. नंतर माता लक्ष्मीला, भगवान विष्णू आणि श्री गणेशाला प्रार्थना करायची आहे. माझ्या घरातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या संपून जाऊ दे, तुमची अखंड कृपा माझ्या घरावरती असू दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि हा दिवा जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा थंड झाला की दिव्यातलं जे सर्व साहित्य आहे तर ते काढून घ्यायचं, निर्माल्यात टाकून द्यायचं. दिव्याच्या खालचं जे विड्याचं पान आहे तर तेही निर्माल्यात टाकायचं. 1 रुपयाचं जे नाणं आहे तर ते तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचं आहे. पर्समध्ये, पाकिटामध्ये ठेवू शकता. याने पैशांचा ओघ वाढेल, नकारात्मक शक्ती आपल्यापासून दूर राहतील, त्याचबरोबर घरातील दारिद्र्य संपून जाईल आणि शत्रूसुद्धा नष्ट होतील. असा हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून बघा, फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.